Hi guys, welcome back to the video. तर या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत मोजणीचे प्रकार आणि मोजणी कशी करावी आणि भूमी अभिलेखमध्ये मोजणी कशी केली जाते. तर आपण चालू करूया व्हिडिओ. तर फर्स्ट आहे मोजणीचे प्रकार. तर त्यामध्ये चार प्रकार आहेत. फर्स्ट आहे ते साधी मोजणी, दुसरी आहे ती तातडीची मोजणी, तिसरी आहे ती अति तातडीची मोजणी, चौथी आहे ते अति अति तातडीची मोजणी. तर आपण एक एक मोजणीचे प्रकार आहे ते व्हिडिओमध्ये पुढे बघूया पूर्ण एक्सप्लेनेशन. पहिला आहे साधी मोजणी. तर साधी मोजणी म्हणजे काय आहे? साधी मोजणी ही नावाप्रमाणे साधी असते, कारण या मोजणीला मोजणी फी देखील कमी लागते. ती फी किती असते आपण व्हिडिओमध्ये बघूया. साधारण साध्या मोजणीस 180 दिवस लागतात. म्हणजेच आपण साध्या मोजणीसाठी अर्ज दिला की त्या दिवसापासून पुढे 180 दिवसापर्यंत म्हणजे 6 महिन्यामध्ये ही मोजणी येते. तर याला 1000 रुपये हेक्टर याप्रमाणे आपल्याला फी भरावी लागते. तर पुढचं बघूया आपण पुढची मोजणी. तर पुढं आहे तातडीची मोजणी. तातडीची मोजणी नावाप्रमाणेच मोजणी साध्या मोजणीपेक्षा लवकर येते. अशा मोजणीसाठी 120 दिवस लागतात, म्हणजे 4 महिन्याचा कालावधी लागतो. तर ह्या मोजणीसाठी साधारण 2000 रुपये प्रति हेक्टर ही फी भरावी लागते. तर पुढं आपण बघूया अतितातडीची मोजणी. अशा मोजणीला 60 दिवसांचा कालावधी लागतो, म्हणजे साधारण 2 महिन्याच्या आत अशी मोजणी येते. तर ह्या मोजणीला 3000 रुपये प्रति हेक्टर याप्रमाणे फी भरावी लागते. तर पुढं आहे अति अति तातडीची मोजणी. तर अति अति तातडीची मोजणी ही 10 दिवसाच्या आत येते. ही जलद मोजणी आहे. ह्याला साधारण 10,000 रुपये प्रति हेक्टर ही फी भरावी लागते. तर पुढं आपण बघूया मोजणीचे दुसरे काही प्रकार आहेत ते आपण बघूया. एक नंबर आहे हद्द कायम मोजणी, दुसरी आहे निमताना मोजणी, तिसरी आहे सुपर निमताना मोजणी. तर पहिले आपण हद्द कायम मोजणी बघूया. हद्द कायम मोजणी ही मोजणी सहसा वहिवाट्यामध्ये असणारे क्षेत्र आणि सातबारा उतारामध्ये असणारे क्षेत्र या दोन्हीमध्ये काही तफावत वगैरे चुका वगैरे काही आहेत हे पाहण्यासाठी केले जाते. हद्द आपली जी आहे ती फिक्स बाउंड्री फिक्स करण्यासाठी ही मोजणी केली जाते. तुम्हाला या हद्द कायम मोजणीसाठी साधी मोजणी हवी आहे की तातडीची मोजणी हवी की अतितातडीची मोजणी हवी ते नमूद केल्यानंतर ठराविक कालावधीमध्ये ही मोजणी केली जाते. समजा तुम्हाला हद्द कायम मोजणी करायची आहे, तुमची बाउंड्री फिक्स करायची आहे, त्याप्रमाणे तुम्ही साधी मोजणी अथवा तातडीची मोजणी अतितातडीची मोजणी ही करू शकता. म्हणजे हद्द कायम मोजणी ही 180 दिवसात, 120 दिवसात किंवा 60 दिवसात ही मोजणी तुम्हाला मिळू शकते.
तर पुढं आहे निमताना मोजणी. जर आपल्याला समोरच्या व्यक्तीची हद्द कायम मोजणी मान्य नसेल किंवा तिने मोजणी मागवली आहे आणि आपल्याला ती मोजणी मान्य नसेल तर आपण त्या मोजणीला अपील करू शकतो की ही मोजणी चुकीची आहे, आम्ही दुसरी मोजणी करणार आहे. त्या मोजणीला आपण निमताना मोजणी म्हणतो. तर पुढे आहे सुपर निमताना मोजणी. जर समोरच्या व्यक्तीने निमताना मोजणी झालेली आहे तर त्या मोजणीचा आपण ती मोजणी आपल्याला मान्य नसेल आणि त्या मोजणीला आपण अपील करू शकतो. त्या मोजणीला आपण सुपर निमताना मोजणी म्हणतात. सुपर निमताना मोजणीला कोणी ॲक्सेप्ट घेऊ शकत नाही किंवा त्याला आपण अपील करू शकत नाही. तर ही लास्ट मोजणी आहे सुपर निमताना मोजणी. ह्यानंतर अजून आपल्याला अजून एक ऑप्शन आहेत, अजून काही मोजणी प्रकार आहेत, ऑप्शन आहेत की भूसंपादन मोजणी, कोर्ट कमिशन मोजणी, कोर्ट वाटप मोजणी, पोट हिस्सा मोजणी. तर भूसंपादन मोजणी, कोर्ट कमिशन मोजणी हे केव्हा केले जाते? जेव्हा आपल्याला हद्दकायम मोजणी, त्यानंतर निमताना मोजणी, सुपर निमताना मोजणी ही मान्य नसेल तर ह्या तिन्हीतील चारीतील ह्या तिन्हीतील एक ही मोजणी मागवली जाते. कोर्ट कमिशन मोजणी हे आपल्याला कोर्टामध्ये जाऊन दोन्ही अर्जदारांचे अर्ज घेऊन त्यांचं जे काही आहेत दोन्ही अर्जदारांचे अर्ज घेऊन त्यांचं हे घेतले जाते, अर्ज घेतले जाते. त्यानंतर ते कोर्ट कमिशन पुढे प्रोसेस करतात. त्यानंतर फी भरून ते आपल्या भूमी अभिलेखमध्ये भूकरमापक यांच्याकडे पाठवले जाते. त्यांच्यानंतर जे नमूद केलेले आहे त्यांनी जे त्याप्रमाणे मोजणी केली जाते. तर कोर्ट वाटप आणि पोट हिस्सा मोजणी हे वेगळे वेगळे आहेत. पोट हिस्सा मोजणी याच्यावर आपण एक नवीन व्हिडिओ बनवूया. कोर्ट वाटप आणि भूसंपादन मोजणी या चारीवर आपण एक नवीन व्हिडिओ बनवणार आहेत. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you so much.